बातमी आहे संजय राऊत आणि Sanjay Shirsat यांच्यातील वाकयुद्धासंदर्भात. Uddhav Thackeray हे राहुल गांधींसमोर झुकले असं आमदार Sanjay Shirsat यांनी म्हटलेलं अशी टीका केली. तर त्यानंतर संजय राऊत यांनी दलाल नंबर 1 हा चित्रपट तुमच्यासाठी काढणार असा हल्लाबोल केलाय.
मग आपली भूमिका कशी काही मांडायची यासाठी ठाण्यामध्ये मेळावा घेतला. मेळाव्यामध्ये काय बोलले? तेच तेच रिपिटेशन, गद्दार, ज्यांना आम्ही सापाला दूध पाजलं वगैरे वगैरे, आणि आता आम्ही पिक्चर काढणार आहोत. तुम्ही काय पिक्चर काढता? ज्याने शिवसेनेसाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं त्या आनंद दिघे आणि शिवसेना प्रमुखावर आधारित जर पिक्चर तुम्हाला आवडत नसेल तर तो काय आहे ना तो अंटी नंबर 1, तर त्याऐवजी तर आम्ही एक पिक्चर काढतो, दलाल नंबर 1. गेली 2 दिवस दिल्ली दौऱ्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि जे दिल्लीला जेव्हा किंवा मुख्यमंत्री जायचे किंवा इतर नेते जायचे त्यावर कडाडून टीका करणारे हे सर्वजण देवदर्शनासाठी दिल्लीला गेले होते. त्यांचे देव कोण आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. एक मात्र नक्की झालंय, ज्या संजय राऊतनी नवस केला होता तो त्याचा नवस पूर्ण झाला आहे. मातोश्रीचा असलेला दबदबा त्यांनी आता इतरांच्या चरणी कसा लीन होतो हे संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला दाखवून दिलेलं आहे.